फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. उकळत्या पाण्यात गाजर आणि मुळे टाकून बघा, मग ही वर्षभर टिकणारी आपली ही टेस्टी रेसिपी तयार होते, जी तुमच्या तोंडाची चवही वाढवेल आणि वर्षभर तुम्ही मस्त मजेत खाल. तर अशी ही टेस्टी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा किलो गाजर आणि अर्धा किलो मुळे घेतलेले. तर ते अगोदर धुवून घ्यायचे, कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला स्लायसरच्या साहाय्याने अशा पद्धतीने साळून घेऊ. तर याच पद्धतीने मी आता सगळे गाजर आणि मुळे अशा पद्धतीने साळून घेणार आहे. तर सगळे वरचे वरचे आल्हाद आल्हाद आपल्याला हे याच अशा पद्धतीने सगळी साल काढून घ्यायचे गाजरचे आणि मुळ्याचे. तर बघू शकता अशाच पद्धतीने मस्त व्यवस्थित असे साल सगळे काढून घ्यायचे. आता या पद्धतीने सगळे माझे असे गाजरचे आणि मुळ्याचे सगळे साल काढून झालेले आणि नंतर मग आता यांना आपल्याला कट करायचे आहे. तर असे मधोमध आपल्याला त्याचे मोठे मोठे तुकडे करायचे, मधून असे चिरा द्यायचे आहे त्यांना आणि दोन दोन तीन तीन असे जाड किंवा जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही, असे मीडियम आकारचे, जसे फिंगर चिप्स आपण बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला असे त्याचे तुकडे करायचे. बरोबर आपल्या बोटाच्या साहाय्याने घेतील असे बोटाच्या आकाराचे येतील असे जाडसर आपल्याला हे तुकडे करून घ्यायचे या पद्धतीने सगळे असे. आता एक एक करून मी सगळं गाजर मुळे सगळे हे कापून घेतलेले, बघू शकता तुम्ही मस्त असे आपले हे कापून झालेले. तर आता हे बघू शकता इतके छान असे आपले हे कापून झाल्यानंतर मी कढईमध्ये आता पाणी ठेवणार आहे. तर पाणी हे आपल्याला चांगलं खळखळीत असं उकळायला ठेवायचं आहे. आता हेच कापलेले मी हे घेतलेले एका ताटामध्ये काढून घेतलेले आणि मग तोपर्यंत मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला कढईत पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यात 2 चमचे आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आणि हे पाणी चांगलं आपल्याला उकळू द्यायचे, मस्त असं खळखळ असं उकळू द्यायचे छान असं. कारण जी आपली ही रेसिपी तयार होईल त्याला पाणी गरम करणं आवश्यक आहे. कारण जी आपण ही टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत, तर जी तुम्ही 12ही महिने आरामात खाऊ शकाल अशी मस्त ही टेस्टी रेसिपी आपली तयार होणार आहे. तर मस्त असं हे गाजर आणि मुळे जे आपल्याला पाण्यात ते ना भरपूर प्रमाणात अशी उकळू द्यायची, चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची त्याला. तर एक ते 2 मिनटं तरी आपल्याला चांगली त्याला उकळी येऊ द्यायची. गॅस फुल ठेवायचा आहे आणि चांगली उकळी त्याला येऊ द्यायची. आता हे टाकल्यामुळे पाण्याचं टेम्परेचर लगेच कमी होऊन जातं, गाजरमुळे टाकल्यामुळे कमी होऊन जातं. त्यामुळे पुन्हा आपण खालीवर करून घ्यायचं आहे थोडंसं आणि पुन्हा 1 मिनटं चांगलं आपल्याला फुल गॅसवर उकळू द्यायचं आहे. मीठ यासाठी टाकायचं आहे, त्याच्यात आपण 2 चमचे मीठ टाकले म्हणजे जे गाजर आणि मुळे ना त्यांचा कलर जसा तसा राहील, म्हणजे रंगात आपल्या फरक पडणार नाही आणि मस्त असा त्यांचा रंग खुलून येईल. आता हे बघू शकता तुम्ही चांगले उकळलेले, मी हाताने त्याचा एक तुकडा असा मुळ्याचा पाडून बघितलेला आहे. असं थोडेसे वाकडे केले की लगेच त्याचा तुकडा पडतो, म्हणजे हे आपली हे तयार झालेले. मग हे गाजर आणि मुळ्यांचे जे तुकडे ते आपल्याला असे गाळणीने निथरून किंवा झाऱ्याने असे निथरून घ्यायचे आणि एका ताटात काढून घ्यायचे. आणि नंतर मग कॉटनचा कपडा आपल्याला अशा पद्धतीने पसरून कमीत कमी 15 ते 20 मिनटं आपल्याला यांचं मॉइश्चरायझर कमी होऊ द्यायचे. पंख्याखाली टाकून घ्यायचे, फॅनखाली, आणि 15-20 मिनटं आपल्याला हे सुकू द्यायचं आहे चांगलं. आता मस्त आपलं हे सुकतंय. एक एक तुकडा असा मोकळा करून व्यवस्थित असं सुकू द्यायचं, म्हणजे त्याच्यातलं पाणी आपल्याला कमी होईल आणि ते कोरडे होतील. अशा पद्धतीने आपण हे 15-20 मिनटं व्यवस्थित असे सुकू द्यायचे. मग आपलं हे जोपर्यंत सुकतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करू. तर या रेसिपीसाठी मी अर्धी वाटी धने घेतलेले, त्याच्यातच अर्धी वाटी मी त्याच्यात जिरे घेतलेले आणि अर्धी वाटी बडीशोप घेतलेले. छोटी वाटी घेतलेली म्हणजे कमीत कमी त्याच्यात 2 टेबलस्पून बसेल अशा मापात मी 2 टेबलस्पून धने, 2 टेबलस्पून जिरे आणि 2 टेबलस्पून बडीशोप आणि 1 टेबलस्पून आपल्याला त्याच्यात मोहरी घेतली. जी जनरली आपल्या घरात मोहरी असते ती घ्यायची. काळे मिरे घेतलेले 10 ते 15 काळे मिरे घेतलेले. आणि मग हा मसाला आपल्याला चांगला कमी गॅसवर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता हळूहळू करून असा कमी गॅसवर आपण हा मसाला सगळा भाजून घेऊ. आता बघू शकता 1 ते 2 मिनटं म्हणजे भाजायचं आहे, त्याचा रंग बदलायचा नाही आपल्याला, फक्त म्हणजे त्याच्यातलं जे ओलावा आहे किंवा जे मॉइश्चरायझर आहे ते कमी झालं पाहिजे. या हिशोबाने आपल्याला 1 ते 2 मिनटं आपल्याला फक्त गरम करायचं आहे. नंतर त्याच्यात 1 चमचा मेथीदाणे, जे जनरली आपल्याला घरात मेथी असते जे आपण लाडूसाठी वगैरे वापरतो, ते 1 चमचा मेथीदाणे घ्यायचे. आता हे आपण भाजून झालेलं आहे. मग मिक्सरच्या भांड्यात ओतू, पण अजून गरम येते, टाकता येत नाही मला या भांड्यामध्ये. मग थोडंसं मी पसरट भांड्यात मी हे ओतून घेईल आणि थंड होऊ देईल. आता साईडला एका पसरट भांड्यात मी ओतून घेते हे आणि थंड होऊ देईल. कमीत कमी 10-15 मिनटं थंड होऊ द्या चांगला मसाला, आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यात आपण ओतून घेऊ. आता ओतून घेतला आहे मी हा सगळा. आणि नंतर मग त्याच्यात मी हिंगाचे खडे टाकणार आहे. कमीत कमी 2 असे जाड हिंगाचे खडे टाकलेले आहे त्याच्यात. आणि मिक्सरमध्ये आपल्याला त्याची जाडसर अशी पावडर बनवायची. आता तुम्ही बघू शकता असं जाडसर पावडर मी त्याची बनवलेली. मस्त अशी जाडसर पावडर बनवायची, जास्त बारीक नाही करायची, अशी जाडसरच ठेवायची आपल्याला. मग आता या जाडसर पावडर आपली तयार झालेली आहे, ती साईडला ठेवू. मग आता हे गाजर आणि मुळे जे घेतलेले आपण ते आपण एका भांड्यात काढून घेतलेले आणि त्याच्यातच आपल्याला आता 15-20 मिनटानंतर त्याच्यातला ओलावा कमी होऊन गेलेला आहे. मग ते एका भांड्यात गोळा केल्यानंतर त्याच्यात हा मसाला टाकून घ्यायचा आहे, जो मसाला आपण तयार केलेला आहे. आणि हे अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचे, खालीवर करून व्यवस्थित असं मिक्स करू. आता त्यासाठी चमचा घेऊ आपण, जे चमच्याने ना व्यवस्थित असं खालीवर चांगलं मिक्स होईल.
हाताने कसं व्यवस्थित मिक्स होत नाही, तर मग चमच्याने आपण चांगलं खालीवर करून हे असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता बघू शकता हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होतं ते. मग त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर जो चमचा आता मी मिक्स करण्यासाठी घेतला आहे तो टेबलस्पून, ते 2 टेबलस्पून आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे. मग आता हे मीठ थोडंसं झाकणात काढून घेतलेलं आहे मी, तुम्हाला मोजून दाखवते. तर ह्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला 2 चमचे मीठ त्याच्यात टाकायचं आहे. तर इतकी छान अशी टेस्टी रेसिपी तयार होते फ्रेंड्स. तसे मस्त आपण त्याच्यात 2 चमचे मीठ टाकलेले आहे. पुन्हा आपल्याला ते मिक्स करायचं आहे छान अशाच पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, खालीवर करून पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स तयार झालेलं, सगळं मिक्स झालेलं आहे ते. त्याच्यात म्हणजे मिरच्या कापून ठेवलेल्या होत्या मी, पाव किलो जवळजवळ हिरव्या मिरच्या त्या मधूनच कापून घेतलेल्या होत्या आणि जास्तही तिखट घेतलेल्या नाही मी त्या मिरच्या. त्या मिरच्या त्याच्यात टाकून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला नाही टाकल्या तरी चालेल, टाकल्या तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरव्या मिरच्यांचा वापर करू शकता. आणि आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. चांगलं पाव किलो तेल घेतलेलं आहे आणि चांगलं कडकडीत धूर निघोस्तोवर उकळू द्यायचा. तुम्ही बघू शकता धूर निघालेला आहे. मग गॅस बंद करून देऊ. 15 ते 20 मिनटं आपल्याला ते चांगलं थंड होऊ द्यायचं ते तेल. आणि थंड झाल्यावर त्याच्यात आपल्याला 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. 1 ते 1.5 चमचा तुम्हाला पाहिजे तसं हवं तसं तुम्ही तिखट टाकू शकता. मस्त लाल तिखट टाकल्यानंतर ते हळद टाकायची अर्धा चमचा. तेल चांगलं थंड होऊ द्यायचं, कमीत कमी कोमट असलं पाहिजे अशा हिशोबाने करायचं, जास्तही थंड होऊ द्यायचं नाही. आणि चुटकीभर त्यात आपल्याला हिंग टाकायचं आहे. आणि नंतर मग हे तेल जे आपण गाजर आणि मुळे हे आपण कापून ठेवलेले आहे किंवा हिरव्या मिरच्या मिक्स केलेल्या आहे, त्याच्यात हे तेल आपलं थंड झाल्यावर त्याच्यात ओतून घ्यायचे. जास्त गरम ओतायचं नाही, तर कमीत कमी कोमट असलं पाहिजे ते, अशा हिशोबाने त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं ते. तर बघू शकता असं मस्त कलर पण आलेला आहे आणि छान असं आपलं हे रेसिपी तयार झालेली बघू शकता. मस्त खालीवर करून घ्यायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल का आपण हे गाजर मुळे आणि हिरवे मिरचीचं असं मस्त टेस्टी लोणचं तयार करतोय. तर मग आता हे लोणचं टिकण्यासाठी आपण त्याच्यात एक असं सिक्रेट इंग्रेडियंट्स घातलेलं आहे. तर ते म्हणजे काय, व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर. तर त्याच्यात तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता, पण मी याच्यात व्हिनेगरचा वापर केलेला आहे. व्हिनेगरमुळे काय होईल, जे तुम्ही आपण हे गाजरमुळे हिरवी मिरचीचं इन्स्टंट लोणचं तयार केलं आहे ना, ते तुम्ही वर्षभर वापरू शकता आणि अजिबात खराब होणार नाही किंवा त्याला बुरशी येणार नाही, काही नाही. त्यासाठी आपण इथं अर्धी वाटी व्हाईट व्हिनेगर म्हणजे जे पांढऱ्या रंगाचं व्हिनेगर आहे तर ते वापरले. ते बाजारात इझी भेटून जातं, 50 ते 60 रुपयात त्याची 1 लिटरची बॉटल येते. तर अर्धी वाटी आपण त्याच्यात व्हिनेगर वापरले, त्याच्यामुळे आपलं हे जे लोणचं बनवलं आहे ते वर्षभर टिकेल आणि अजिबातच खराब होणार नाही. आणि मस्त तुम्ही उन्हाळ्याचंही एन्जॉय करू शकाल. असं मस्त टेस्टी आणि हेल्दी आपलं हे लोणचं तयार होतं फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हिरवी मिरची, गाजर, मुळ्याचं लोणचं तुम्ही नक्की करून बघा. त्यात तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही भाज्याही तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता आणि वर्षभर हे लोणच्याचा मस्त आस्वाद घेऊ शकता. मग तुम्ही भाजीसोबत, कढीसोबत, भातासोबत हे लोणचं तुम्ही एन्जॉय करू शकता. धन्यवाद.